टिफिनसाठी भाजी हवी आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतली. गॅसवर कढई ठेवली, त्या कढईमध्ये मी 2 माप इथे तुम्ही बघू शकता गोडतेल टाकलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडू द्यायची. तेल छान गरम झाल्याच्या नंतरच मोहरी टाकायची, जेणेकरून मोहरी पटकन तडतडेल. मोहरी टाकल्याच्या नंतर आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं टाकल्याच्या नंतर हे छान असं ताळसू द्यायचं. जे काही मी वाटण मिक्सरला वाटून घेतलं होतं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं, ते वाटण मी यामध्ये टाकत आहे. हिरवी मिरची कच्ची होती, त्यामुळे जी काही मिरची आपण तेलामध्ये भाजून घ्यायची, व्यवस्थित परतून घ्यायची, ताळसली पाहिजे ती मिरची, छान अशी त्या तेलामध्ये शिजली पाहिजे याची मात्र दक्षता घ्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत, कारण की आता बरेच जण हिरव्या भाजीमध्ये हळद टाकत नाहीत, पण मी हिरव्या भाजीमध्येही हळद टाकते, कारण मला हळद टाकलेल्या भाजीचा रंग आवडतो. त्यामुळे हिरवी भाजी जरी असली तरी मी हळदीचा वापर करते. यामध्ये 1 चमचा मी हळद टाकल्याच्यानंतर 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मीठ टाकल्याच्यानंतर हिरवी मिरची जी आहे ती छान भाजते. त्यानंतर इथे पात असते जी कांद्याची ती आणि मसूरची डाळ मी 1-2 मिनटापूर्वी चिरून पाण्यामध्ये ठेवली होती, ती कांद्याची पात आणि मसूर डाळ यामध्ये टाकलेली आहे. आता मी इथे मसूर डाळ टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मूग डाळ देखील वापरू शकता. मसूर डाळची भाजी मला आवडते, त्यामुळे जास्त तर मी शेपू भाजीमध्ये किंवा पातीभाजीमध्ये मसूर डाळ टाकते आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसूर डाळ किंवा इथे मूग डाळ टाकू शकता. आता ही छान परतून घ्यायचं तेलामध्ये आणि झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला छान रंगही आलेला आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. बघा आता छान परतून झाल्याच्या नंतर मी इथे तुम्हाला दाखवते की भाजी खूप सुंदर आहे आणि खूप टेस्टी होते, त्यामुळे तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा. आणि हो, ही भाजी कशी झाली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.